नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चना डाळीचे लाडू. हे लाडू करायला खूप सोपे आहेत आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तुम्ही हे थंड करून 8 ते 10 दिवससुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गौरी गणपती निमित्त चना डाळीचे लाडू. तर त्यासाठी मी ह्या वाटीनं एक वाटी चना डाळ 3 घंटे भिजत घातलेली होती. व्यवस्थित डाळ भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता अशी मस्त डाळ आपली भिजलेली आहे. त्याच वाटीनं मी एक वाटी साखर घेतलेली आहे, काही बदामाचे काप घेतलेले आहेत, वेलची पूड लागणार आहे आपल्याला थोडीशी आणि मगज बी घेतलेले आहेत थोडीशी मी. आता हे आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामधलं पाणी काढून एक पाण्यानं आणखीन डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला ही चना डाळ घालायची आहे. यामधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. स्वच्छ एक पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ थोडीशी अशी आपला जाड रवा कसा राहतो त्याप्रमाणे आपल्याला हे डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. जास्त बारीक पण करायची नाही आपल्याला. अशा प्रकारे मी चणा डाळ मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. थोडीशी अशी रवाळ ठेवलेली आहे, जास्त बारीक पण केलेली नाही आहे. आता हे मिश्रण आपल्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता या मिश्रणामधले आपल्याला थोडं थोडं घेऊन असे थोडंसं असं हातावर दाबून यामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे. जेवढे आपल्याला कढईत बसतील तेवढे सोडायचे आहेत. अशा प्रकारे. आता आपल्याला व्यवस्थित हे मीडियम गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता आपण याला हलवून घेऊया. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित तळल्या जातं, आतून कच्चं राहत नाही आहे. असं मस्त तळलेलं आहे, थोडासा गोल्डन कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पण लाल करायचं नाही आपल्याला. आता लगेचच काढून घ्यायचं आहे. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचं आहे.
तर हे सुद्धा आपल्याला थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तळून घेतलेलं आहे. तर थोडंसं हे थंड झालेलं आहे. तर आपल्याला याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मिश्रण घालायचं आहे आपल्याला हे. आता आपल्याला हे थोडंसं जाडसर काढायचं आहे, जास्त बारीक पण करायचं नाही. जास्त बारीक केलं तर याचा लगदा होऊ शकतो, असा गोळा होऊ शकतो. त्यामुळे थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी थोडंसं असं रवाळ काढलेलं आहे, जास्त बारीक पण केलेलं नाही आहे. आता हे एक आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि राहिलेलं सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जाडसर काढून घेतलेलं आहे, असं रवाळ रवाळ निघालेलं आहे. मस्त आपलं मिश्रण झालेलं आहे. एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित ह्याचा एक तारीपेक्षा कमी थोडा पाक करून घ्यायचा आहे. एक तारी जर पाक केला तर आपले लाडू असे कडक होतात, त्यामुळे थोडासा एक तारीला थोडा कमी पाक करायचा आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये आपल्याला असं थोडंसं तार बनली की लगेचच आपल्याला बंद करायचं आहे. साखर आपली विरघळलेली आहे. अगदी 2 मिनिटातच आपली साखर विरघळलेली आहे. आणखीन आपल्याला 2 मिनिट हे पाक शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला थोडासा येलो कलर, फूड कलर. व्यवस्थित याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर मी 2 मिनिट हे पाक शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण बघूया. तुम्ही बघू शकता असं दोन्ही बोटाच्या मध्ये अशी तार बनत आहे. तर आपला पाक तयार झालेला आहे अशा प्रकारे. आता आपण गॅस बंद करून हे मिक्सरमधून काढून घेतलेलं डाळीचं मिश्रण घालायचं आपल्याला यामध्ये.
तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. व्यवस्थित मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ते यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पूड, बदामाचे काप. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला लाडू बांधायचे आहे त्याचे. मिश्रण आपलं गरम आहे. आता आपल्याला हे खाली उतरून घ्यायचे आहे कढई. आपलं लाडूचं मिश्रणसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 2 चमचे साजूक तूप. तूप घातल्यामुळे लाडूला चकाकीसुद्धा छान येते आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. आता व्यवस्थित आपण हलवून घेऊया तूप घातल्यानंतर. असं मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर लगेचच आपण याचे लाडू बांधायला घेऊया. तूप घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तर लगेच आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजचे लाडू बनवायचे त्या साईजचं तुम्ही मिश्रण कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे दोन हातानं आपल्याला असं लाडू व्यवस्थित हातावर असा गोल गोल करून घ्यायचा आहे. असं मस्त आपला लाडू तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला लाडू तयार झालेला आहे. आता दुसरासुद्धा आपण आणखीन एक बनवून घेऊया. चवीलासुद्धा अप्रतिम लागतात हे लाडू. मस्त झालेला आहे दुसरासुद्धा लाडू, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला राहिलेले लाडूसुद्धा अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता, असे मस्त आपले चणा डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. असे मस्त रवाळ लाडू तयार झालेले आहेत. करायलासुद्धा फार सोपे आहेत आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. आपण घेतलेल्या प्रमाणात 13 लाडू तयार झालेले आहेत. आपल्या घरात गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.